पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी 1 गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत 30 फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर 7218743131, 7218171221.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तुम्ही लोकांनी सगळे पक्षाची वाट लावली. रोज नोकरी विनाकारण रोज असं साधूपणा दाखवू नको. मीटिंगमध्ये काय काय पण ह्याला काय संबंध? रोज तू कोण बोलणार आहे? तू कोण बोलणार मला? रोज साहेबाला बोलत होतो. मला 5 मिनिटात ये म्हणजे 5 मिनिटात वेळ देतो, संपला विषय म्हणला.
जून 2022 मध्ये शिवसेनेत उभी फूट पडली आणि सोलापूर जिल्ह्यात देखील शिवसेनेत विभागणी झाली. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत सोलापूर जिल्हा समन्वयक राहिलेले शिवाजी सावंत हे मागील 3 दशकापासून जिल्ह्यात शिवसेनेचा भगवा खांद्यावर घेऊन वाटचाल करत आलेत. पुढे शिंदे सेनेत गेल्यानंतर त्यांच्यावर जिल्हा संपर्क प्रमुख पदाची जबाबदारी सोपवण्यात आली. मात्र सोलापूर शिवसेना शिंदे गटात देखील सावंत समर्थकांचा एक वेगळा गट कार्यरत असल्याचं चित्र वेळोवेळी पाहायला मिळालं. याचा अनुभव जिल्ह्यातील अनेक पदाधिकाऱ्यांना आल्याचंही म्हटलं जातं आणि यातूनच अनेक पदाधिकाऱ्यांनी थेट आणि ठाणे आणि मुंबई दरबारी आपला संपर्क वाढवून जिल्ह्यातील गटबाजीमुळे पक्षाचं होत असलेलं नुकसान निदर्शनास आणून दिल्यानेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक वरिष्ठ नेत्यांकडून सावंत गटाशी जुळवून घेणं शक्य नसलेल्या अनेक पदाधिकाऱ्यांना देखील पक्षवाढीसाठी फ्री हँड देण्यात आलं आणि यातूनच मागील काही महिन्यात जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात अनेक महत्त्वपूर्ण पक्षप्रवेश झाले असल्याचं म्हटलं जातं. मात्र यात मागील 2 महिन्याच्या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात अनेक पक्ष प्रवेश झाले, परंतु त्यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख या नात्यानं शिवाजी सावंत हे उपस्थित नसल्याचं दिसून आलं होतं. तर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे हे महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असताना देखील ते दिसून आले होते. त्यामुळं जिल्ह्यातील सावंत समर्थक पदाधिकाऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली होती. स्वतः जिल्हा संपर्क प्रमुख शिवाजी सावंत हेही नाराज झाले आणि गुरुवारी शिवाजी सावंत यांनी आपल्याकडे असलेला जिल्हा संपर्क प्रमुख पदाचा राजीनामा दिला होता.
त्यानंतर शिवसेना शिंदे गटात सावंत समर्थकांचे राजीनाम्याचे सत्र सुरूच झाले. शनिवारी सोलापुरात तब्बल 11 पदाधिकाऱ्यांनी आपले राजीनामे पक्षाकडे पाठवले. तर पंढरपुरातही शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा उपप्रमुख महावीर देशमुख, जिल्हा संघटक संजय बंदपट्टे यांनी शिवसेना शिंदे गटाकडे आपल्या पदाचे राजीनामे दिले. तर सोमवारी काही विभाग प्रमुखांनी राजीनामे दिले. सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात सुरू झालेल्या नाराजी नाट्यामुळे शिंदे सेनेचे जिल्हा निरीक्षक संजय कदम सोमवारी पंढरपूरच्या दौऱ्यावर आले असता शासकीय विश्रामगृह येथे आयोजित बैठकीत दिलीप कोल्हे आणि संजय कोकाटे यांच्यात शाब्दिक चकमक उडाल्याचंही दिसून आलं. ज्येष्ठ नेते साईनाथ अभंगराव यांनी वातावरण शांत करण्याचा प्रयत्न केला. मात्र आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लक्षात घेत सोलापूर जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात सावंत समर्थक आणि विरोधक यांच्यात आणखी रुंदावलेली मतभेदाची ही दरी पक्षश्रेष्ठी मिटवणार का हेच आता पाहावं लागेल. एकीकडे सत्तेत नसताना शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी एकजुटीनं आंदोलनं, निवेदनं देत आपले अस्तित्व दाखवून देत असतानाच शिवसेना शिंदे गटात जे काही सुरू आहे ते तातडीनं थांबलं पाहिजे अशीच भावना शिवसेना शिंदे गटातील सर्वसामान्य शिवसैनिकांची असल्याचं म्हटलं जात आहे. मात्र लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह वरिष्ठ नेत्यांचे मिळत असलेले पाठबळ पाहता सावंत समर्थक पदाधिकाऱ्यांचे राजीनामा सत्र किती दखलपात्र ठरणार हेच आता पाहावं लागणार आहे.